अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं भाग्य चमकवण्यासाठी किंवा आपलं नशीब चम चमकवण्यासाठी किंवा आपल्या नशिबामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडण्यासाठी प्रभावी असा उपाय करायचा आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे पण खूप महत्त्वाचा आहे आणि अगदी दोन दाणे आपल्याला लागणार आहे उपाय करायला, खूप जास्त काही खर्च नाहीये. आणि हा उपाय केल्यानंतर काय फरक पडणार आहे हे तुम्हाला उपाय केल्यानंतरच जाणवणार आहे. उपाय करण्याचा फायदा एक आहे की आपल्याला नोकरी लागत नसेल ना तीही लागते, लग्न जमत नसेल तेही जमतं. आणि दुसरी मह तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला घर घ्यायचं असतं किंवा काही करायचं असतं, कोणत्याही गोष्टीत आपल्याला सक्सेस मिळवायची असते ना, त्यावेळेस आपल्याला अडचण येते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा आहे तर हा उपाय कोणीही घरामध्ये ज्याला अडचण आहे, ज्याला वाटतं की माझ्या, आपण म्हणतो ना माझ्या नशिबातच नाही, माझ्या नशिबातच नाही, कोणती गोष्ट घडली तर आपण म्हणतो माझ्या नशिबात नव्हती म्हणून मला नाही मिळाली. आपण असं नशिबाला दोष देतो आणि नशिबाला समजावून आपण ही गोष्ट मनाला स्वतःलाही समजवत असतो. परंतु नशिबाला दोष देण्यापेक्षा काही गोष्टी, काही युक्ती, काही उपाय केल्यामुळे बऱ्याच गोष्टींमध्ये फरक पडत असतो. आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगत असतात की प्रयत्न करा, त्या प्रयत्नांना यश देण्याचं काम माझं आहे, म्हणून आपण प्रयत्न करा, महाराज आपल्याला यश नक्कीच देतील. तर बघा, आपलं नशीब चमकवण्यासाठी किंवा भाग्य चमकवण्यासाठी आपल्याला उपाय काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला तुम्हाला काळे उडीद माहिती असेल तर काळं जे उडीद आहे ते अख्खं पाहिजे, डाळ नाही. काळ्या उडदाचे अख्खे दाणे आपल्याला फक्त दोनच लागणार आहेत. आता हे दोन दाणे व्यवस्थित बघून घ्या, कुठे तुटलेले नसावेत किंवा कुठे असे खंडित नसावे, तर ते दोन व्यवस्थित बघून घ्यायचे. आता हे दोन घेतल्यानंतर याला तुम्हाला काय करायचंय, दही लावायचंय. आता याला दही आणि कुंकू लावायचं आहे. आता तुम्ही दही घेतलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये कुंकू मिक्स केलं तरी तसंही लावलं तरी चालेल, किंवा नुसतं दही वरतून दोन्ही दाणे घ्यायचे, त्याला थोडं थोडं असं एखाद्या चमच्याने थोडं थोडं दही ला टाका आणि कुंकू त्याच्यावरनं लावा. हा एक प्रयोग आहे, हा एक उपाय, एक तोडगा आहे, म्हणून विश्वासाने भक्तिभावाने स्वामी समर्थांचं नाव घेऊन करा. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि याला तुम्ही ज्यावेळेस दही आणि कुंकू लावणार ते लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाचं झाड जिथे असेल तुमच्या आसपास कुठेही असू द्या, तिथे त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी ठेवायचं आहे. म्हणजे झाड जमिनीत असतं तर मूळ पण आपल्याला दिसतं बघा काही काही वेळेस असं, तर त्या मुळाशी ठेवायचं आहे तुम्हाला. किंवा मग काय करायचं, थोडंसं असं खड्डं केलं त्या झाडाच्या मुळाजवळ आणि तिथे ठेवलं ना तरीही चालेल.
आता हे ठेवल्यानंतर तुम्हाला हे किती दिवस करायचं आहे, तर एकवीस दिवस करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हा उपाय शनिवारपासून सुरुवात करायचा आहे. आणि हा प्रयोग केव्हा करायचा, तर केव्हाही करा. आपल्याला कोणी बघत नाहीये असाही प्रयत्न करा की आपल्याला कोणी पाहिलं नाही पाहिजे, म्हणून रात्री जाऊ नका. दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा आपण कुणाचं लक्ष नसताना हा उपाय पटकन करून मोकळं व्हायचे. कारण की पाहिल्यानंतर लोक आपल्याला प्रश्न विचारतात, टोकतात, मग आपलंही कुठेतरी मन डायव्हर्ट होतं, मग त्याला सांगायचं काय. कारण जोवर आपल्याला काही गोष्ट माहिती होत नाही किंवा फरक पडत नाही आपण लोकांना सांगत नसतो. आणि म्हणतात ना, जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी सांगू नये. म्हणून कोणी टोकणार नाही याची काळजी घ्या आणि कोणी प्रश्न विचारणार नाही म्हणून हे कोणी पाहणार नाही अशा वेळेस तुम्हा तुम्हाला करायचं आहे. सलग एकवीस दिवस हा प्रयोग करायचा आहे. सुरुवात शनिवारपासून करायची आहे आणि करताना जे मी गोष्ट सांगितली त्या गोष्टीची काळजी घ्या की कोणी आपल्याला बघायला नको. तर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग ते तुमच्या जवळपास कुठे असेल ते तुम्हाला बघायचं आहे. तर या उपायाने तुम्हाला इतका लाभ मिळेल की जी काही तुमची समस्या असेल ती सुटेल. आणि आपण म्हणतो ना भाग्य चमकवण्यासाठी, तर अचानकपणे आपल्यासोबत आहे ना काही शुभ गोष्टी घडायला सुरुवात होते की ज्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो की हे आज होईल. एखादा रिझल्ट असतो, एखादी कोर्ट कचेरीचा निर्णय असतो किंवा लग्न जमत नसतं, नोकरी मिळत नसते, एखादं पद असतं ते मिळवायचं असतं ते मिळत नसतं ना, तर या गोष्टी आहे ना हळूहळू आपल्यासोबत घडायला सुरुवात होते. यालाच म्हणतात भाग्य चमकवणं. भाग्य चमकवणं म्हणजेच आपल्या सोबत काही चांगल्या गोष्टी घडणं. तर ह्या गोष्टी घडण्यासाठी हा उपाय नक्की करा. खूप अनुभवी आहे आणि खूप प्रभावी पण आहे, त्याच्यामुळे हा उपाय नक्की करा, नक्की लाभ मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.